ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी शहरामध्ये आपण आहोत. राहुरी नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे. अनुसूचित जमातीसाठी राखीव असणारं नगराध्यक्षपद आणि त्या दृष्टीने राजकीय पक्षाने टाकलेले डावपेच, त्यामुळे राहुरीचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. आणि या ढवळलेल्या राजकारणामध्ये नक्की राहुरीकरांच्या काय अपेक्षा आहेत, राहुरीकर कोणासोबत जाणार आहेत, राहुरीच्या समस्या काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माजी आमदार प्राजक्त तनपुरे विरुद्ध भाजपा अशाच पद्धतीची लढत होईल अशी चर्चा आहे. आपण येथील काही नागरिकांशी संवाद साधू, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. दादा, तू कुठला आहे? तू कुठला आहे?
राहुरी,
कुठे राहतो?
लक्ष्मीनगरमध्ये.
काय समस्या आहेत राहुरीच्या की ज्या सुटल्या नाहीत?
सगळ्या समस्या सुटेल आहेत. दादानी सगळ्या समस्या सोडवल्या आमच्या.
निवडणूक येऊ घातले, प्राजक्त तनपुरे माजी आमदार विरुद्ध भाजपा अशी लढत होईल, तर कशी लढत होईल?
हो. हां, हे आता चांगलीच लढत होईल.
चांगली होईल.
हो.
भाजपने ताकद लावली.
हो, आमचे दादा पण सर्व काम करतात.
दादा काय म्हणतोय तो? राहुरीचे आहेत का तुम्ही?
नाही नाही.
तुम्ही कुठले?
उमरेतले. उमरेतले.
तुम्ही राहुरीमध्ये येता, काय अडचणी वाटतात तुम्हाला राहुरी शहरामध्ये?
राहुरी शहरामध्ये जरी सध्याच्या रस्त्याचे थोडीशी दुर्लक्ष आहे, पण तसं वास्तविक पाहता प्राजक्त तनपुरे मंत्री असताना त्यांच्या काळात भरपूर या ठिकाणी काम झालेलं आहे.
हां,
त्या जॉगिंग ट्रॅकचं काम असेल, शनी मंदिरापासली वेस असेल, एक तुळजा भवानीची वेस असेल, आता त्या पाण्याटाकीपाशी एक वेस आहे. आणि एकंदरीत त्यांच्या काळात जे जे काम त्यावेळेस ते असताना भरपूर काम झालं असं एक त्यांच्याविषयी खूप उत्सुक आहे आणि त्यांच्याकडून भविष्यात बी चांगलं काम होईल अशी एक अपेक्षा आहे.
हॉस्पिटलची समस्या आहे म्हणतायत.
तिथं ग्रामीण रुग्णालयाची समस्या आहे, पण त्याचंसुद्धा काहीतरी त्यांची प्राजक्त तनपुरेमध्ये एक उपोषण केलं होतं, त्याचंसुद्धा काहीतरी व्यवस्था झालेली आहे. ते लवकरच होईल.
प्राजक्त प्राजक्त तनपुरे आमदार नाहीत आता, कर्डिले आमदार होते, त्यांचे निधन झाले, आता परत निवडणूक लागेल, तर कोणत्या मुद्द्यावर निवडणूक गाजेल?
विकासाच्या मुद्द्यावरच राहील निवड.
कुणी केला विकास?
विकास असा तसं जरा बघितलं तर दादाने दादाच्या काळात काम केलेलंच आहे भरपूर.
भाजपने ताकद लावली त्यांच्या विरोधात.
भाजपने ताकद लावली फारसा एवढा
फारसा उपयोग नाही होणार, फारसा त्याचा उपयोग होणार नाही.
बाबा तुम्ही कुठले? कुठले तुम्ही?
आमच्या संग बोलू नका, आम्ही तनपुरे इथलेचे.
कुठले तुम्ही? राहुरीचे.
तनपुरेचे इथं कोणीच नाही बोलणार, कोणीच नाही
काय समस्या आहेत?
आपल्याला दादाच पाहिजे बा आपला असं.
बोलणार आम्हाला.
दादांची सत्ता पाहिजे, देतील का लोक निवडून?
हा, देतील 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 ना, राहुरी निवडून देतील.
भाजपने ताकद लावली थोडी.
हा, भाजप लावू द्या, पण दादा निवडून द्या.
कोणत्या मुद्द्यावर होईल निवडणूक?
आपण आपलं बट गट नंबर समजा.
नाही नाही, नगराध्यक्ष जो निवडायचा आहे त्या कोणत्या मुद्द्यावर निवडला जाईल?
आता ते नाही एवढं बोलता यायचं आपल्याला.
नाही यायचं.
हा, मग असं.
तुम्ही कुठले?
नाही, मी नाही इथला, मी मी
बाहेरचे तुम्ही?
बाबा कुठले आहे तुम्ही?
मी फुलचंदाचा आहे.
फुलतांब्याचा. इकडे काय?
इकडे मोलाकडे.
मुलाकडे काय?
हा.
तुम्ही कुठले?
राहुरीचे.
राहुरीचे. कुठे राहता?
हे लक्ष्मीनगर.
लक्ष्मीनगर. काय समस्या आहे लक्ष्मीनगरच्या?
आता समस्या असं आहे का बा कुठलं काय अडचण नाही किंवा काय नाही, पण समस्या एवढंच आहे का बाकीच्या लोकांचे आम्ही प्रसंग करतोच बुवा, आमची एवढीच मागणी. दुसरं
गटर गटरचं गटर साफ होतात का व्यवस्थित?
या गटरीचे चेंबर बांधलेले, त्याच्यामुळं ते झाकणं असल्यामुळं काही हे होत नाही. जेव्हा चेंबर काढलं का त्यावेळेस काढून घेते ते गबाळ, बाकी दुसरं हा पाणी येतं, पण लय पहाटं पाणी येतं.
पाणी येतं का वेळेत? लवकर येतं?
हा सव्वा चारला. आणि लय थंडी वाजत हो, ते पाण्याचं प्रमाण थोडं कमी करायला पाहिजे.
दिवसा पाणी द्यायला पाहिजे.
हा दिवसा नाही तर सहा वाजता द्यायला पाहिजे पाणी.
शौचालयाची सोय आहे का?
हा आहे सगळे.
महिलांसाठी शौचालयाची सोय आहे का? सार्वजनिक शौचालयाची आहे का सोय?
सव
तुम्ही कुठे राहता?
इथंच एकच.
एकच राहता. काय अजून काय सुधारणा व्हायला पाहिजे?
काय आता बाकीचं काय?
व्हायला पाहिजे दुसरं काय, घरदार व्हायला पाहिजे व्यवस्थित.
मुतारे बांधा म्हणा राव. अ, मुतारे बांधा सांगा राव, मुतारे मुतारे बांधा.
काय काय मुताऱ्या नाहीत.
हे संडास आहे बाथरूम
संदेश मुतारे बांधा.
हा, मोतीला पाहिजे सर. राहुरीमध्ये मोतीला कुठंच नाही एवढं. जिथं पाहा तिथं लेडीजची सुद्धा सोय नाही आहे. हा, लेडीजची सुद्धा सोय व्हायला पाहिजे ना. लेडीज जिथं बाजाराला जर आल्या तर कुठं कुठं लेडीज बसणार याला? ही सोयच नाही इथं. काय?
मुताऱ्या झाल्या, अजून काय व्हायला पाहिजे?
बाकी नाही काही,
समस्या एवढेच आहे आमचे, बाकी
एवढीच समज.
बाकी काय नाही अडचण.
कचरा चांगला उचलला जातो का?
हो.
रस्त्याच्या सोयी आहेत का?
हे आता हे असे रस्ते आहेत, खड्डे खुड्डे सगळे पडलेले तर काय
हॉस्पिटल आहे का चांगलं इथे?
काय ते इथं हॉस्पिटल हे एवढे तनपुरे डॉक्टर आहेत बा फक्त.
सरकारी हॉस्पिटल?
नाही नाही, खाजगी.
सरकारी आहे पण ते
सरकारी तिकडे आहे.
सा तिथं जातात का लोक? सोय सोय आहे का तिथे चांगली?
तिथं काय काय लोक जातात, काय काय कमी जातात, असे लोक आहेत बस.
बाबा तुम्ही कुठले?
मी कोण रोडचा आहे? कोण रोड?
कोंढवळ. राहुरीत येता, काय सोय सोय व्हायला पाहिजे अजून इथं?
आता काय सोय व्हायला पाहिजे, आता काय सांगता येतं ते.
म्हणजे तुम्ही आता ना अडचण जाणवत असेल ना?
काही नाही अडचण, काही नाही. पण अड अडचणच
अडचणी सांगायच्या आपलं.
पण अडचणच नाही येत आपल्याला काय येतं काय.
आम्ही ग्रामपंचायत मध्ये तुम्ही.
हा.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही इथंच राहिलोय लक्ष्मीनगरमध्ये.
काय समस्या आहेत राहुरीच्या की ज्या सुटल्या नाहीत किंवा तुमच्या विभागाच्या?
तसं काही नाही बघा, आपलं दादांचं काम बघ बरं आहे आपल्या इथं राहुरीत नाही का, म्हणजे आपल्या इकडे तरी.
काय समस्या आहेत त्या सुटल्या पाहिजेत?
काय वाटतं तुला?
हेच बोलते ना.
काय नाही तेवढंच.
तरुण समस्या मांडायला घाबरतायत, मात्र वृद्धांनी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत. महिलांच्या मुताऱ्या व्हायला पाहिजेत. येणाऱ्या नगराध्यक्षांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. जेव्हा तुम्ही पुन्हा निवडून याल तर या सर्वसामान्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि राहुरीचा विकास कसा होईल त्या पद्धतीने राजकारण करा.
लक्ष्मीनगर राहुरी.
तरुणांच्या समस्या सुटल्यात का इथं? काय समस्या आहे तरुणांच्या?
तर तरुणांसाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर महिलांसाठी पण झाला पाहिजे.
रोजगार उपलब्ध होत नाही.
हा, सरकारी दवाखाना पाहिजे ना आपल्या इथं. आणि याची पण तहसील कार्यालय ते आहे म्हणा, पण सरकारी दवाखान्याची समस्या महत्त्वाची.
सर्वसामान्यांना काय अडचण निर्माण होतात?
तेच ना, दवाखान्यासाठी तिकडं जर गेलं तर तिथं भरपूर अडचणी राहतात नाही का.
गर्दी असते खूप,
गर्दी खूप राहते, परत परिसर एवढा खास नाही तो नाही का तिथं गेल्यानंतर.
औषध औषध उपलब्ध असतात.
हा, तेच वेळेवर डॉक्टर ते भेटत नाही बुवा. स्वतंत्र जर दवाखाना जर झाला आपला सरकारी तर.
शहरासाठी सरकारी दवाखाना हो चांगला.
सरकारी दवाखाना महत्त्वाचा आहे आणि रोजगार तेवढा महत्त्वाचा आहे.
तरुणांना रोजगार दिला पाहिजे, महिलांना रोजगार दिला पाहिजे.
तरुणांना रोजगार दिला, महिलांना द्यायला.
मुतारीची समस्या आहे ती खरी आहे काय?
नाही, मुतारीची काही नाही बरं का, आहे मुतारी व्यवस्थित आहे आम्हाला, पण ते रोजगार महत्त्वाचा आहे तरुणांसाठी.
रोजगार मग तुम्ही कुठे राहताय?
नाही नाही, आमचं एकच म्हणणं आहे का नगर मनमाड हवे ना जो तो सगळं व्यवस्थित झाला पाहिजे, बस आमची तेवढीच इच्छा आहे.
हा, काय काय अडचण येतात ना काम सुरू?
आता एवढा रोड बीड पाहिलं ना कसं झालेलं आहे, ॲक्सिडेंटचा प्रमाण जादा आहे त्या रोडला.
पाचशे जण मेले त्या रोडला आमचे.
नगर मनमाडचं काय रस्त्याची काय अडचण आहे?
लय खराब रोड झालेला आहे, चांगले कामं नाही आहे. आम्ही वैतागलोय, कामं नाही राहुरीत, काही नाही. लय जण मेले, आमची चुलती मेली, आमचा आजा मेला त्याच्यात ॲक्सिडेंट होऊ. तेवढी समस्या आहे आमची सरकार खड्ड्यामध्ये पडून आमची तेवढी सरकारला विनंती आहे, न्याय भेटला पाहिजे त्या बिचाऱ्यांना, गरीब आहे ते.
खड्ड्यात खड्ड्यात
सरकारी दवाखाना नाही आहे, तिकडं जावं लागत आहे रोडला पार पेशंट घेऊन. एवढी मान्यता आहे आमची.
स्वच्छता होते का
कायची असे घाण पडलेले आहे रोडला, कायची आहे ते बरं आहे. पाऊस आल्यावर इथं लय पाणी साचत आहे शनी चौकात.
कुठे? इथे
दुख काय याचे लक्ष कुणी देते?
नगरपालिका लक्ष देत नाही.
निवडून आल्यावर कुणी ते म्हणते राम राम साम साम तेवढंच. काही नाही. धन्यवाद.
या राहुरीच्या समस्या आहेत, आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या समस्या लोकांच्या प्रशासनापर्यंत पोहोचणं पोहोचवण्याचा आपण आपल्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. का
बोला ना.
राहुरीमधले आहेत का? आता निवडणूक येऊ घातली राहुरीची.
त्याचा वेळ नाही आमच्याकडं. त्याविषयी त्याविषयी आम्हाला बोलायला वेळ नाही, आमचं दुसरं चालू आहे थोडंसं.
कोणत्या नाही नाही कोणत्या सुधार कोणत्या सुधारणा व्हायला पाहिजेत राहुरीमध्ये?
माझं काहीच मत नाही याच्यावर.
राहुरीमध्ये कोणत्या सुधारणा व्हायला पाहिजे?
राहुरीमध्ये सर्व काही सगळ्याला प सगळ्याच्या सुविधांनी सगळ्या सुधारणा व्हायला पाहिजे.
काय काय व्हायला पाहिजे?
सगळ्या काही त्यांच्या अनुकूल असतील ते आपलं.
अजून काही नागरिकांशी बोलूया.
राहुरीचे का तुम्ही? राहुरीचे का तुम्ही? निवडणूक लागली आहे, निवडणुकीत कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक होते?
मतलब
नगर परिषदेच्या म- निवडणुकीत प्रचाराचे मुद्दे कोणते असतील? म्हणजे काही सुधारणा व्हायला पाहिजे, काही समस्या व्हायला पाहिजे, विकास झालाय का?
सुधारणा भरपूर आहे आम्हाला. पाणी बिणी टायमावर येतं आहे.
विका विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होईल.
विकास भरपूर आहे नगरपालिकेचा.
अं, तनपुरे विरुद्ध भाजप अशी लढत होईल इथे का?
असं असं वाटतं.
का तिरंग का तिरंगी होईल?
तिरंगी चालू आहे, पण तनपुरेच होते.
तनपुरेच होते. तनपुरेंमध्ये दोन गट झालेत, मग त्यांचे दोन पॅनल विरुद्ध भाजपचा पॅनल असं काय होईल का?
नाही, ते नाही सांगता यायचं.
नाही सांगता यायचं. तुम तुम्ही कुठले आहेत?
राहुरीतलीच.
राहुरीमध्ये का- कोणती अशी कामं आहेत का ती व्हायची राहिलेत?
कामं आता भरपूर चालू आहेत. कामं पहिल्यापासून चालू केलेले आहेत आणि ते होणार बी पूर्ण.
प्रशासक आहे गेले तीन चार वर्ष, प्रशासक काम करतो का?
हा, ते बघतात, तेच बघू राहिलेत ना.
प्रशासकाची अ, समस्या, प्रशासक लक्ष देत नाही असं बोललं जाते.
नाही नाही, तसं काही नाही, चालू आहे. गटरीची कामं चालू आहे, रोडचे चालू आहे आता.
कुठ कुठले आहे तुम्ही?
राहुरीच.
अ, निवडणूक या आयोगातली अ, निवडणुकीत कोणते मुद्दे असेल प्रचाराचे?
हां,
समस्या काय आहे तुमच्या?
आमच्या समस्या आहे ना, आमच्या गल्लीमध्ये दोन तीन जणांचं ऑपरेशन ते होतं, पण ते काही काही मोठ्या नेत्यांनी काही काम नाही केलेलं. कोणतं ग खड्डे खुड्डे पडलेले आहेत, ते खड्डे बुजलेले काही नाही. आता आमचे का सात नंबर वार्डमध्ये आणि आम सात नंबर वार्डमधले विद्यापीठचे पैसे ॲक्सिडेंट झालं, तो नवरा बायको जागेवर गेले ते, पण त्यांना काही भरभरून नाही भेटलं, काही नाही त्यांना. आणि सगळे नेते सगळे भांगार आहेत. म्हणजे हा म्हणजे हा आश्वासन देते निघून जाते लगेच, काही उपयोग नाही त्याचा काहीच.
नगर मनमाड रस्त्यावर अपघात झाला होता का?
हा हा तिथं एक पहिली ती मंडळी रिक्षाची पलटी आली ना तिथं, आणि तिथं हे करू म्हणे, पण ती दुसऱ्या दिवशी ती एक्सपायर झाली, पण त्याला कोणी भेटायला नाही आलं, काही नाही.
हं.
आणि गरीब घरातलं कुटुंब आहे ते, आणि त्याच्या ती बाई वारली का त्याच्यावाले तिला त्या लेकाला पाच लेकी आहेत, म्हणजे बारकोला नातून आहेत तिला. पण आता ते त्यांना कोणी सहकार्य करणं काय नाही, एकदम गरीब घरातलं कुटुंब आहे ते. इथं नाही दवाखाना बी इतक्या लांब कुठं दवाखानाच नाही सारखं तिथं घ्यावा तर तिथं कुत्रे मात्र धरी देत कोणी कोणी ते भीती कोणी तिकडे जात नाही तिथं ते, कारण इथं सगळे नेते ना सगळे भंगार आहेत, काही विषय नाही काही नाही इथं.
आपण राहुरीमध्ये होतो आणि राहुरीच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्राजक्त तनपुरे विरुद्ध भाजप अशी लढत या ठिकाणी होईल. तनपुरेंचे दोन गट जरी असले तर ते एकत्र लढतील अशी चर्चा आहे. दोन राष्ट्रवादी एकत्र लढून त्यांच्या विरोधात भाजपचं आव्हान असेल अ, असं बोललं जाते. पाहूया, राहुरीमध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे, मात्र सर्वसामान्यांच्या समस्या कोणत्या आहेत आणि त्या सुटल्यात का हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, राहुरी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.